नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर हे बघू शकताय, सकाळची देवपूजा वगैरे झालेली आहे. मस्त सकाळी पटकन देवपूजा केली की एकदम फ्रेश वाटतं आणि एकदम देवांचा चेहरा समोर आले की स्वामी समर्थाचा एकदम भारी वाटतं, मन अगदी प्रसन्न होतं देवपूजा पाहून. तर हे बघा, सोमवार आहे, सोमवार असल्यामुळे पटकन अशी देवपूजा झालेली आहे. बेल पान वगैरे सगळं वाहून घेतलं, बेल फूल सगळं वाहून झालेलं आहे. तर पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर आज बटाटे आणि फ्लावरची मिक्स भाजी बनवते मी. तर त्यासाठी बघा, बटाटा आणि फ्लावर मी असं कट करून घेतलेलं आहे छान असं. त्यासाठी लागणार साहित्य तर टोमॅटो, कांदा, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट वगैरे घेतलेलं आहे. तर आता गॅसवरती एक कुकर ठेवलं आहे गरम होण्यासाठी. मी ही भाजी कुकरमध्ये बनवते. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कढईमध्ये पण ही भाजी बनवून घेऊ शकता. तर हे बघा, साधारण मी आता एक पळी तेल टाकले, साधारण 2 पळ्या मी तेल टाकणार आहे. आमची तेल पळी लहान असल्यामुळे मी 2 पळ्या टाकते. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर हे बघू शकताय, आता तेल पण छान गरम झालेलं आहे. त्यात आता मोहरी टाकून घेते. हे बघा, मोहरी छान असं तडतडू द्यायची आपल्याला, कच्ची नाही ठेवायची. कच्ची राहिली दाताखाली ते छान लागत नाही भाजी. मोहरी छान असं फुलू द्यायची आपल्याला. हे बघा, सकाळची मुलांची शाळा वगैरे राहते, गडबड राहते, तर पटकन अशी होणारी भाजी आहे, कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी आहे भाजी ही. हे बघा, हिंग टाकलेला आहे मी त्याच्यामध्ये, जिरे टाकून हिंग टाकलेला आहे. आता कांदा टाकते बारीक चिरलेला. हे बघा, कांदा पण आपला छान असं परतून घ्यायचा आहे, कांदा कच्चा नाही ठेवायचा. हे बघा, त्यातच तुम्ही कढीपत्ता पण टाकून घेतलेला आहे. आपला कांदा छान असं तळून घ्यायचा आहे. आता आपला कांदा पण छान असं परतलेला झालेला आहे परतून. आता आपला कांदा छान असं तळतोय तोपर्यंत इकडे बघा, फ्लावर आणि बटाट्याची मस्त असे कट करून घेतलेले आहेत मी. फ्लावर मी मिठाच्या पाण्यामध्ये थोडंसं वाफवून घेतले होते, कारण का त्याच्यावरची जे किडे वगैरे राहतात ते आपल्याला ही करायचं असते, म्हणून उकळून घेतलेलं आहे मी ते. थोडासा जास्त उकळलेला नाही, आपल्याला भाजी शिजवायची हे, म्हणून मी जास्त आपल्याला उकळून घेतलेला आहे थोडा, फक्त मी जास्त शिजवून घेतला नाही. तर बटाटा पण मी असं कट करून घेतला आहे, थोडासा मोठा ठेवलेला आहे. तुम्हाला हवा असेल तुम्ही ह्यात बारीक पण करून घेऊ शकता बटाटा. मी थोडंसं जाडसर ठेवलेला आहे मोठा. तुम्हाला हवे असेल तर आणखी बारीक पण ह्यात कट करून घेऊ शकता. तर इथं आपलं कांदा पण छान असं परतून झालेला आहे. हे बघा, त्यातच मी आलं लसूण पेस्ट पण टाकून घेते, म्हणजे कांद्यासोबत ते पण परतलं जाईल आणि जे कच्चापणा वास आहे ते आलं लसूण ते पण निघून जाईल.
हे बघा, आता आलं लसूण आपले छान असं परतलेलं आहे कांदा पण. आता त्यात आपण टोमॅटो पण टाकून घेणार आहेत. हे बघा, टोमॅटो मी लहान आकाराचं कट करून घेतलेला आहे. आणि भाजी खायला खूप छान होते, मस्त लागते भाजी फ्लॉवर बटाट्याची खायला. तुम्ही ह्या आधी कधी खाल्लं नसेल तर नक्की बनवून खावा. मुलांना टिफिनला वगैरे देऊ शकता, भाजी देण्यासाठी खूप छान आहे. मुलांची कसं लवकर शाळा राहते, आतुराची तर आमच्या 8-8:30ला शाळा राहते, तर पटकन होणारी रेसिपी आहे ही. आज मुलांना पटकन अशी आतरल भाजी बनवून दिली मी टिफिनसाठी. आतरलने खूप आवडीनं भाजी खाल्ली. आणि त्यात मी हळद पावडर टाकलेला आहे, घरचा काळा तिखट टाकलेला आहे, कांदा लसूण मसाला, त्यात मी बेडगी मिरची पावडर टाकलेला आहे कलर येण्यासाठी. आता चवीनुसार मीठ टाकते. मीठ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता तिखट पण. आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं ते. हे बघा, छान असं आपल्याला मिक्स करून झालेलं आहे आपलं ते मसाला. आता त्यात आपण फ्लावर आणि बटाटा धुवून टाकणार आहे. हे बघू शकताय, हे बघू शकताय, छान असं धुवून स्वच्छ टाकलेलं आहे मी. ही भाजी कुकरमध्ये पण खूप छान होते आणि कढईमध्ये पण तुम्हाला हवे असेल तुम्ही कढईमध्ये पण बनवून खाऊ शकता. असं काही नाही कुकरच वापरा असं, पण मी पटकन होण्यासाठी अशी पटकन तुमच्याबरोबर पण रेसिपी शेअर करावं म्हणले आणि कुकरमध्ये ही भाजी बनवली मी. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं. छान असं मिक्स करून झालेलं आहे. त्यात मी पाणी टाकणार आहे. हे बघा, मी पाणी टाकलेलं आहे. साधारण अंदाजाने पाणी टाकलेलं आहे. साधारण एक गिलास टाकले पाणी मी. तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही भाजी तर रस्सा बनवू शकता, पण मी जास्त रस्सा बनवणार नाही. हे बघा, आरामात 2 ते शिट्ट्यामध्ये भाजी शिजू शकते. हे 1 ते 2 शिट्ट्यामध्ये भाजी आरामात बनवू शकते. हे बघू शकताय, भाजी आपली बनवून तयार आहे. माझ्याकडून शेंगाचा कूट, शेंगदाण्याचा कूट टाकायचा राहिलेला आहे आणि मसाला पुढे तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही टाकून घेऊ शकता. माझ्याकडून ते राहिले कारण का व्हिडिओ माझा अचानकच मोबाईल बंद पडला, ते व्हिडिओ कळही झालेला आहे. तर तुम्ही आवर्जून त्याच्यामध्ये शेंगाचं कूट टाका, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि मसाला पूड टाकून घेता. कशी वाटली याची रेसिपी, आवडली का? आवडल्या चॅनलला प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा.